राणी देशमुख कुटुंबासह ओम साई नगरात वास्तव्यास होती. देशमुख हे मूळ अडवाद येथील रहिवासी आहेत. याच ठिकाणी एका कंपनीत कार्यरत आहेत. नेहमीप्रमाणे राणी यांचे पती दिनांक 30 जुलै रोजी कामानिमित्त घराबाहेर गेले. दुपारी विवाहितेने घराचा दरवाजा आतून बंद केला. त्यानंतर दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. संध्याकाळी पती घरी आल्यानंतर त्यांना दरवाजा बंद दिसला. त्यांनी आवाज दिला असता प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी खिडकीतून डोकावून पाहिले असता ही सत्य घटना समोर आली. तात्काळ त्यांनी ही खबर तालुका पोलीस ठाण्यात दिली. माहिती कळताच पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांच्यासह कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. विवाहितेचा मृतदेह उतरवून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात हलविला. घटना कळताच मृतांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात धाव घेतली आणि एकच आक्रोश केला. या प्रकरणी तालुका पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. राणी श्यामकांत देशमुख, वय वर्ष 44 असं मृत विवाहितेचं नाव असून मात्र तिच्या आत्महत्येचं कारण अद्याप समोर आलेलं नाही आहे.